Ramakrishna Hari, Ganpati Bappa Morya. आज गणपती विसर्जनाचा दिवस, तर आज माझी घरची सकाळ आणि संध्याकाळची आरती आणि विसर्जन सगळंच कसं पार पडलंय ते बघूया.
तिथं कर्पूर गौरव सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी नुरवी प्रेम कृपादयाची
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळांची, जय देव माळा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन चरणी चरणी गागरिया, जय देव जय देव.
शेंदुराची कंठी लळते माळ जय देव जय मुकुट शोभतो बरा नुपुरे चरणी घागरिया.
हा.
जय देव जय देव देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सर्वे माने कामना पूर्ती जय देव.
मूर्ती होय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती, जय देव जय.
ना पीतांबर कृष्ण कृष्ण परा तुझ गौरी
लंबोदर पीतांबर फणीवर.
अरे
कुमरा,
हा?
अरे म्हण की मग.
काय?
कृष्ण कृष्ण परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन नुपुरे चरणी
काय? हा.
चरणी गागरिया, जय देव जय.
घागरिया. लंबोदर कर्पूर गौरम
लंबोदर पीतांबर डबल
डबल आरती घेतली. हा.
दास रामाचा वाट पाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व जना, जय.
पावावे.
खाली लोटांगण वंदिनी चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे,
लावा ना,
बाबा लावतात.
प्रेमालंगिन बावन पूजन
ठेवा आता, ठेवा आता.
महाराज की जय.
लावाय.
चला, गजानन महाराज की जय.
चल
पुढच्या वर्षी या. संपला.
अवतारम संसार कर्पूर गौरम
म्हणा म्हणा.
गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम गुरारविंदे भवन भवानी पदम.
स्तोत्र बोलायला
हा.
टंगटाई करावं लागते रे तू, किती स्तोत्र बोलायला.
तुम्ही म्हणावर.
बस झालं झालं. आण गुलाल.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम गुरारविंदे भवन भवानी सहितं पदम.
थांब रे थांब थांब, मी लावतो. हा,
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम
बस लावा.
लावलं मी लावलं.
भुजगेन्द्रहारम सदा वसंतम गुरारविंदे भवन भवानी सहितं परचम.
हम्म.
हा समोर काय
राहू दे आता.
गणपती बाप्पाला द्या.
थोडा काय सोडले
पाया पडा.
नाही वाटणार, तूच वाटणार.
नाही नाही, Pradneshला वाटू दे. तू
घेतली चुकून नाही ना तुला द्यायला. तू तू देणार पहिल्यांदा घे.
नाही बाबा.
थोडं
नौटंकी करू नको जास्त, पटकन खाय आणि अभ्यास
नको ना बाबा.
थोडा खाय.
कर.
असंच आहे यांचं प्रसाद वाटण्यासाठी भांडण आणि रुसला दादा आता. हरी गणपती बाप्पा मोरया. आज अनंत चतुर्थी, विघ्नहर्ता गणेश. दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ
गणपतीचा टाट मार.
गणपतीचा थाट माट. नऊ दहा अकरा बारा.
गणपतीची गणपतीची आरती करा.
हा राईट. अकरा बारा गणपतीची.
ची आरती करा.
तेरा चौदा पंधरा सोळा
आपण सारे होऊ गोळा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती
मोरया. मोरया.
आलं रे आलं.
बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा.
मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ.
अरे डबल का
गणपती बाप्पा आमच्या घरी आले, मला खूप खूप आनंद झाला.
आहे का?
मी रोज आरती केली, प्रसाद वाटला, मी आरती केली.
प्रज्ञेशने प्रसाद वाटला आणि तू आरती केली आहे ना?
आहे का?
हम्म, अजून
अजून अजून घंटी वाजवली, त्याचे फटाके फोडले.
प्रज्ञेश का रुसलाय?
कोणी पडलेत फटाके प्रज्ञेशचे?
तर काय मागणं मागायचंय? हा
मला फटाके घेऊन द्या, मला फटाके द्या.
हा? फटाके द्या,
माझे फटाके संपलेले आहेत, दादानीच उडवून टाकलेले आहेत, त्यामुळे मला आता
फटके द्या. हा चला गणपती बाप्पाची जय करा. गणपती बाप्पा काय मागणं मागायचंय तुम्हाला?
गणपती बाप्पाचे
हा
मंगल मूर्ती जय.
गणपती बाप्पा सर्वांना
मोरया. विद्या द्या. विद्या द्या.
विद्या द्या, सर्वांना सुखी ठेवा आमचं.
मला क्रिकेटर बनवा.
हा
आणि मला मला डॉक्टर बनवा.
नाही नाही नाही.
याचं नाव दे बाई.
विवेक विवेक बुद्धी लोक कल्याणम विद्यादेसी.
याला बॅट बॉल अजून मला पाहिजे डॉक्टर बनवा मला.
हे.
अजून गणपतीची मला आरती शिकवा.
हो,
आणि बाबा काय म्हणतात ते?
अरे तुला सायकल नाही पाहिजे का? आणि मला सायकल द्या. आणि मला माझ्या बर्थडेसाठी सुखी ठेवा. आणि माझ्यासाठी एक बॉटल घेऊन द्या.
बॉटल कशाला? बॉटल आहे तुझ्याकडे?
अजून काही विसरलं असेल तर सगळं मागून घ्या गणपती बाप्पाला.
हा अजून आणि मला लई खेळणे द्या.
खेळले द्या आणि
आणि मला मला खाऊ घाला.
खाऊ खाऊ घाला.
काय खाऊ घालायचं?
मधू.
हा, जय करा गणपती बाप्पा. सगळं देतात तुला गणपती बाप्पा. जय करा गणपती बाप्पा. किती छान आहेत ना आपले. Pradneshला आणि देवेशला आज गणपती बाप्पा जाणार हे सहनच होत नाहीये. चला आता जेवून घ्या पोरांनो, मग आपल्याला विसर्जनासाठी जावं लागेल. त्यांना काहीही करायचं असेल की उत्साह असतो, म्हणून आधी जेवू घालावं लागतं. त्यांना आधी जेवू घातलं तर त्यांना थोडंसं एनर्जी येते आणि प्रत्येक गोष्ट त्यांना उत्साहानेच करायची आवड आहे.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे धामे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय.
ए घडली.
आरती द्या सगळ्यांना. हो.
दे रे देवेश, आरती घे.
एडिटिंग आणि शूटिंग.
देवेश, आरती घे.
आंटी मेरे को बोलना, मैं बोलने बोली.
अपने ये सब हे है ना. गणपती बाप्पा वाजत गाजत आले, आपल्या घरी राहिले. छान मस्त रोज आरती प्रसाद छान. आपण गणपती बाप्पाचा खूप लाड केला आणि आपल्या ह्या लाडक्या बाळांनी तर खूप गणपतीचे दिवस एन्जॉय केले. रोज त्यांना आरती करणे, रेग्युलर प्रसाद वाटणे, छान सोबत सोबत सगळं प्रोग्राम आधी मस्त जात होता वेळ. आणि आज बघा ना, आज विसर्जनाची वेळ आली तर जड अंतकरणाने विसर्जन करण्याची आपल्याला वेळ आलेली आहे. गणपती बाप्पाची आजची विसर्जनाची आरती आम्ही सगळ्यांनी मिळून अगदी प्रसन्नतेने पार पाडली आणि आता गणपती बाप्पा चाललेत आपल्या गावा आणि चैन पडेना आम्हाला असं म्हणायची वेळ आलेली आहे. गणपती बाप्पा तुम्ही सगळ्यांना सुखी ठेवा असं मुलांनी आताच प्रार्थना केलेली आहे गणपती बाप्पाकडे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
आता गणपती बाप्पा चाललेले आहेत, जड अंतकरण होत आहे, परंतु गणपती बाप्पांना विधिवत विसर्जन करणं गरजेचंच आहे. तर चला आपण करूया आता गणपती विसर्जन. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, लवकर या. मोरया, मोरया.
बाप्पाला घेऊन आम्ही दोन मिनिटातच विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचलो.
तिथं तिथं चला सगळे फॅमिली.
दरवर्षी आम्ही नदीमध्ये वगैरे गणपती विसर्जन करतो, परंतु ह्या काही वर्षांमध्ये छान असं गार्डनमध्येच इथे नगरपालिकेचं विहीर बनवण्यात येत आहे कृत्रिम. त्यामुळे खूपच फायदा होतो आहे, वेळ पण वाचतो आहे आणि बाकीचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत की कचरा वगैरे सगळं नदीमध्ये टाकल्यामुळे प्रदूषण देखील होत नाही आहे. तर नगरपालिकेने इथे कृत्रिम विहीर तयार केलेली आहे, यामध्ये आपण आता गणपती विसर्जन करणार आहोत.
लवकर या.
नाही नाही, मी
तू इथं उभं टाक दादाजवळ.
नाही नाही, दादा जवळ तू उभा राहा.
हा, चल.
टाकू
काय स्टूलवर चालत
त्याला ना खाली सर.
नाही बाबा, ते
अजून.
हे तुझं काय ते?
हळू ना सोडा.
देव गणपती बाप्पा,
गणपती मा.
बाबा तीनदा डुबवतात आधी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गजानन महाराज की जय.
मोरया मोरया मोरया. जय.
चल चल
बाबा मला टाकायचं होतं.
टाक तू टाक.
टाकून दिलं.
अच्छा टाक टाक.
टाक ना
हा चल, गजानन महाराज की जय. बरोबर बसला आता.
बाबा.
तुम्ही टाक.
आता हे आम्हाला टाकू द्या. दादा चल तिकडं आहे का? हा, मी टाकणार.
अरे तुमचा आहे, तुमचा हात
गणपती काय टाकलं?
हा लावा हात लावा.
गजानन महाराज की जय.
जय. चला
सारखा पण नाही. ए दादा, त्या स्लाइड खेळायची.
चला.
दादा, पुढच्या वर्षी छोटा आणू, मी टाकणार.
चलो.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना गणपती बाप्पाला करून आम्ही गणपती बाप्पाचे निरोप घेतला आणि घरी निघालो. प्रज्ञेशचा गणपती विसर्जन आज पार पडलं आणि थोडंसं नाराजच आहेत मुलं, परंतु काय करणार. गणपती बाप्पाची वाट आपण नक्की बघूया.